ही kachori बघा, दिसतानाच किती खुसखुशीत दिसतीये ना. वरून असे क्रॅक्स गेले की समजायचं kachori चांगली जमली. करायला तर खूप सोपी आहे. आणि हे बघा, तोडल्यानंतर आतमध्ये भरपूर सारण सुद्धा भरलं आहे. 3 ते 4 दिवस टिकणारी भरपूर सारण असलेली ताज्या मटारची kachori. Kachori करायला अवघड वाटते पण तसं अजिबात नाही. फार काही साहित्य लागत नाही आणि करायला सुद्धा सोपी. फक्त kachori करतानाच्या काही खास टिप्स सांगितल्यात, ज्या वापरल्या तर तुम्ही सुद्धा अगदी अशीच khuskhushit matar kachori करू शकाल. रेसिपी तर नेहमीप्रमाणे सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण एकदम मस्त खुसखुशीत मटारची kachori कशी करायची ते बघणार आहोत. खरं तर kachori वगैरे असे प्रकार म्हटलं ना की आपल्याला वाटतं की याला खूप जास्त साहित्य लागतं किंवा काहीतरी अवघड प्रकार आहे, पण खरं सांगते कचोरीसारख्या प्रकाराला खूप कमी साहित्य लागतं, अगदी मसालेसुद्धा खूप कमी लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. फार काही असं लाटत वगैरे बसायची गरज नाही. आणि इथं मी तुम्हाला kachori तेलकट होऊ नये म्हणून आणि अगदी व्यवस्थित छान खुसखुशीत होण्यासाठी बऱ्याच टिप्स दिल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मटार कचोरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती कशी मळायची ते बघू. तर इथं आपण मैदाही वापरू शकतो संपूर्णपणे किंवा संपूर्णपणे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतो. इथं मी मैदा आणि गव्हाचं पीठ मिळून याला तयार करणार आहे. तर कणिक भिजवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघू. तर इथं मी घेतला आहे 1 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठ, दोन्हीही समप्रमाणात घेतलेत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ आणि 2 छोटे चमचे तेल. तर पहिल्यांदा आपण कणिक भिजूयात. तर यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, याला मिसळून घ्यायचं. त्याचबरोबर आपण जे तेल घेतलं आहे ते कडकडीत तापवलं आहे, हे तेलाचं मोहन यामध्ये घालायचं. आता याला मिसळून घ्यायचं आहे आणि हे तेल या पिठाला चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे kachori सगळीकडनं एकसारखी खुसखुशीत होते. तर हे तेलाचं मोहन सगळीकडे मिसळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पुरीला कशी घट्ट कणिक मळतो त्यापेक्षा किंचित सैल कणिक मळायची किंवा तेवढीच घट्ट ठेवा. तर याला आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घेऊ. तर हे बघा, याला मी असं घट्ट मळून घेतलेलं आहे, खूप जास्त सैल ठेवलं नाही. आता याला थोडंसं तेल लावायचं आहे. तर या भांड्याला असं तेल आहे तेच मी असं पुसून लावते आहे. तुम्ही दुसरं तेल घेऊ शकता, मी असंच करत असेल. मला वाटतं बऱ्याच गृहिणी असंच करतात, वाया नाही घालवायचं काही. तर हे भांड्यालाच लागलेलं तेल मी याला पुसून लावलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला एक अर्धा तास किंवा कमीत कमी 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. जोवर आपलं हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण याचं स्टफिंग करून घेऊ. आता सारणासाठी आपल्याला काय लागतं ते बघूयात. तर पहिल्यांदा आपल्याला एक मसाला करायचा आहे. त्यासाठी आपण घेतलेत 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून कच्ची बडीशेप, अर्धा टीस्पून किंवा 10 ते 15 काळी मिरीचे दाणे. त्यासोबत आपल्याला लागणार आहेत 4 ते 5 हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर साधारण पाव कप, पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत इथं मी 1.5 कप ताजे मटार घेतलेले आहेत. वजनाने म्हणाल तर हे सोलल्यानंतर 150 ग्राम भरलेत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मसाला करायचा आहे. तर इथं पॅन तापायला ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात जिरे, धने, बडीशेप आणि काळी मिरी. आता हे सगळे मसाले आपल्याला असे खूप जास्त भाजायचे नाहीत, अगदी मंद आचेवर साधारण 1 मिनिटभर हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर मसाले बघा अगदी मिनिटभरात भाजले गेले, मस्त सुगंध येतोय. एका ताटामध्ये काढूयात. आता पॅनमध्ये घेऊयात अगदी 2 छोटे चमचे तेल, खूप जास्त तेल घ्यायचं नाही. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटार. मटारसोबतच हिरवी मिरची आणि आलंसुद्धा घालायचं आहे. आता मीठ न घालता हे मटार आपल्याला असे चांगले डाग येईपर्यंत आणि मऊसूद शिजेपर्यंत परतून घ्यायचे. तर मटार बघा 2 मिनिटं मी परतून घेतले. मिरची मटारवर असे मस्त डाग यायला लागलेत. आता मटार चांगले मऊ शिजावेत म्हणून काय करूया, गॅस कमी करू आणि याच्यावर झाकून याला एक 3 ते 4 मिनिटं किंवा मटार असा मऊ शिजेपर्यंत असंच ठेवून द्यायचं. फक्त 1-2 वेळा हलवून घ्या म्हणजे मटार सगळीकडनं एकसारखा शिजेल. तर अगदी 2 ते 3 मिनिटच झालेली आहे. आपण याला चेक करू. मी याला फक्त एकदा मध्ये हलवून घेतलं होतं आणि हे बघा मटार आता मस्त शिजलेला आहे. खूप कोवळा मटार आहे त्यामुळे अगदी 2 मिनिटातच हे बघा असा मऊसूद झाला आहे. जर थोडासा मटार मोठा असेल तर वेळ थोडा जास्त घेऊ शकतो. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा मटार गरम असतानाच यामध्ये घालायचा आहे हिंग. हिंग घालू, याला मिसळून घेऊयात आणि मटार आणि हे बाकीचं साहित्य पूर्ण गार करून घेऊ. आता सुरुवातीला भाजलेले मसाले गार झालेत, ते आपण मिक्सरमधनं बारीक करायचे आहेत. तर हे बघा आपला मसाला बारीक करून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जे मटार भाजून घेतले, आलं, मिरची, हे सगळं काढायचं आहे. हे सगळं गार झालं की मगच आपल्याला बारीक करायचं आहे. तुम्ही पाहिजे तर याला चॉपरमधून सुद्धा असं जाडसर चॉप करू शकता. तर मटारसोबतच आपल्याला कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता याला जाडसर वाटायचं आहे. अगदी एक ऑन ऑफ करत एक एक सेकंड फिरवा, फार फिरवू नका नाहीतर याची पेस्ट होऊ शकते. तर हे बघा याला मी असं जाडसर वाटलंय. तर माझ्या मिक्सरला चॉपिंग मोड आहे म्हणून मी मिक्सरमध्येच केलं. तुमच्याकडे जर चॉपिंग मोड नसेल तर काय होतं ना की मिरची नीट वाटली जात नाही, त्यामुळे सरळ जो हँड चॉपर असतो त्याच्यामधून याला बारीक करा म्हणजे मिरची आलंसुद्धा व्यवस्थित वाटलं जाईल. आता आपण जो मसाला करून घेतलाय तो मसाला यामध्ये घालायचा. त्याचसोबत यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये साखरसुद्धा घालू शकता, मी साखर नाही घातली. साखर जर घालायची असेल तर मटारसोबतच घाला, ज्यावेळी आपण मटार शिजवतो ना त्यावेळी. आता याला मिक्स करायचं आहे.
तर हे मसाले मिसळले, पण माझ्याकडून आमचूर पावडर इन्ग्रेडियंट्समध्ये सांगायची विसरली. तर 1 चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडरसुद्धा सगळ्यात शेवटी घालायची, आधीच घालायची नाही, नाहीतर मग ती थोडी कडवट होते. सगळ्यात शेवटी आमचूर पावडर घालून याला मिसळून घेतलं. आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आणि हे बघा, मटार असे खूप जास्त पेस्ट केलेले नाही आहेत, ते थोडेसे असे अर्धवट अर्धवट कचोरीमध्ये छान लागतात. तर इकडे आपलं सारण तयार झालं आहे. मगाशीच आपण कणिक भिजवून घेतली, लगेच आता कचोऱ्या करायला घेऊ. तर इकडे आपली कणिकसुद्धा बघा आता चांगली भिजलेली आहे. याला पुन्हा एकदा थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी घट्टच राहायला पाहिजे कणिक. खूप जर पातळ झाली ना तर मग कचोरीला असे बबल्स येतात आणि तेल पण जास्त पिते kachori. आता याचे आपण नेहमी पुऱ्याला घेतो ना तेवढे उंडे करायचे या प्रकारे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपल्याला kachori लाटायची वगैरे नाही. आता याची छोटीशी वाटी करूयात. थोडंसं असं मैद्यामध्ये बोटं बुडवून वाटी करायची, मैदा किंवा गव्हाचं पीठ. हे बघा, अशी वाटी केली. आता साधारण इथं मी चमचाभर हे सारण घेते. हे सारण असं आतमध्ये दाबायचं, पहिल्यांदा असं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि मग याच्या चिमटीने या कडा बंद करायच्या. कडा बंद केल्या की मग आपल्याला याला अलगद असं गोल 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 फिरवायचं आहे. हे बघा, असं फिरवलं, याला असं थोडंसं चिमट देऊन बंद करायचं, म्हणजे काय होतं, हे व्यवस्थित सील होतं. आपण पुरणपोळीला असंच करतो ना, अगदी त्या पद्धतीने. हे सील झालं की थोडंसं हातावर गोल फिरवून घ्यायचं आणि हे बघा याला दाबायचं. बरेच जण काय करतात, अशीच्या अशी सुद्धा ही पुरी आहे किंवा kachori तळून घेतात, पण आपण याला थोडंसं चपटं करू. असं खूप जास्त फ्लॅट लाटत बसायचं नाही, फक्त हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं. तुम्ही जर बाहेर गाडीवर kachori खायला गेलात ना तर तिथं तुम्ही बघाल की असं याला दाबून दाबून चपटं केलं जातं, असं हातावर थापून. बस इतकंच, फार असं जास्त चपटं करायचं नाही. तर हे बघा, आपण इतपत जाडीच्या कचोऱ्या तयार करून घेऊ. तर आपण सगळ्या कचोऱ्या अशाच तयार करून घ्यायच्यात, पण बाकीच्या कचोऱ्या होईपर्यंत काय करायचं आहे, ह्या ताटामधल्या कचोऱ्या रुमालाने झाकून ठेवायच्या. तर हे बघा, इथं मी ही शेवटची kachori करते. अगदी छोटीशी गोळी राहिली होती कणकेची आणि सारणसुद्धा संपलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला जे मटारचं म्हणजे सारणासाठी लागणाऱ्या साहित्याचं आणि जे पिठाचं म्हणजे मैदा आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण सांगितलं ना, ते अगदी व्यवस्थित आहे. जेवढं आपण पीठ घेतलं ना ते त्या सारणासाठी बरोबर पुरतं.
खरं तर मला नाही माहिती, माझा अंदाज शक्यतो अशा बाबतीत बरोबर ठरतो, त्याप्रमाणे मी हे पीठ आणि सारणाचं साहित्य काढलं होतं. आणि हीच आपल्या सरिताज किचनची खासियत आहे, तुम्हाला प्रमाणबद्ध रेसिपीज मिळतात, त्यामुळं सरिताज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे कधी प्रमाणाचा गोंधळ उडत असेल तर तो उडणार नाही. तर आपली ही शेवटची kachori पण करून झालेली आहे. तर हे बघा, इथं आपल्या बाकीच्या कचोऱ्या आणि ही एकदम छोटूशी kachori झालेली आहे. तर एकूण 12 मध्यम आकाराच्या कचोऱ्या तयार झाल्या आणि एक छोटीशी एक्स्ट्रा झाली असं समजू. याला मी कापडाने झाकून ठेवलं होतं. आता लगेच kachori तळायला घेऊ. तर kachori तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तर आता kachori तळण्यासाठी तेल कसं तापलेलं पाहिजे, तर तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे. खूप कडकडीत जर केलं ना तर लगेच त्या कचोरीवर असे बबल्स येतात आणि तिचा रंग पण डार्क होतो. त्यामुळे तेल मध्यम तापवायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा. आता मध्यम तेल म्हणजे हे बघा, याच्यामध्ये मी छोटीशी पिठाची गोळी टाकली की बबल्स येऊन अगदी 1-2 सेकंदात वर येते. पटकन वर येऊन करपली की समजायचं तेल आपलं नीट तापलेलं नाही, खूप जास्त कडकडीत तापलेलं आहे. किंवा जर अगदीच कमी गरम तापलेलं असेल तेल तरीसुद्धा kachori नीट तळली जाणार नाही. तर आता तेल आपलं व्यवस्थित तापलंय, गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि यामध्ये या kachori सोडायच्या. हे बघा, kachori सोडली की त्याच्या खालून असे थोडे थोडे बबल्स आले पाहिजेत. एकदमच खूप जास्त बबल्स तयार झाले तर मात्र कचोरीवर असे फोड येतात. तर एका वेळी इथं मी 4 kachori तळायला घेते. जेवढ्या बसतील तेवढ्या तळू शकता. फक्त जर खूप जास्त कढई मोठी असेल आणि तुम्ही 7-8 कचोऱ्या एका वेळी टाकल्या तर गॅस मग थोडासा वाढवला तरी चालतो. तर आता kachori तेलामध्ये सोडली की गॅस कमीच ठेवूयात आणि kachori अशी आपोआप वर येण्याची वाट बघू. तर हे बघा, साधारण मिनिटभराने kachori अशी हलकी हलकी वर येऊ लागली आहे. याला उलटून घ्यायचं. हे बघा, खालच्या बाजूने अशी तळत आलेली आहे. आता kachori उलटून घेतली. आता अशी एकदम कमी गॅसवर अशी छान अशी तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर एकदम मंद आचेवर या कचोऱ्या आपण जवळपास 4 ते 5 मिनिटं तळल्या. आणि कचोरीचं कसं आहे ना, सुरुवातीला ती फुगत नाही. पुरी कशी टाकली की अशी टम्म फुगून वर येते, पण kachori तळत आल्यानंतर हळूहळू हळू फुगत येते, कारण ती अशी जाड असते ना त्यामुळं. तर हे बघा, आता एक 4 ते 5 मिनिटांनी काय झालंय, याचा रंगसुद्धा असा हलका तांबूस आलेला आहे आणि याला असे क्रॅक्स गेलेत. याचा अर्थ आपली kachori उत्तम खुसखुशीत झालेली आहे. आणि हे बघा, अशी छान फुगलेली सुद्धा आहे. तर आता आपण या kachori बाहेर काढून घेऊयात. या छान अशा तळल्या गेल्यात, याच्यावर क्रॅक्स आले की समजायचं kachori छान तळली गेलेली आहे. तर काढून घेऊयात आणि उरलेल्या kachori आपण अशाच तळून घेऊ. तर आपण उरलेल्या कचोऱ्या अशाच मंद आचेवर तळायच्या आहेत. त्या लगेच फुगल्या नाही तरी शेवटी शेवटी फुगून येतात. तर kachori आणि समोसा मला वाटतं की बऱ्यापैकी त्यांचं सगळं आपल्याला समान लागतं, फक्त आतलं सारण बदललं जातं, त्याचा आकार वेगळा असतो, बाहेरून लूक वेगळा असतो, पण दोन्हीची पद्धत करण्याची एकच आहे, म्हणजे मैदाच वापरला जातो, तेलाचं मोहन दिलं जातं आणि एकदम मंद आचेवर तळावं लागतं. तळायला मात्र हे पदार्थ जास्त वेळ घेतात, त्यामुळे आपल्याला असे पदार्थ करताना ही काळजी घ्यायची, म्हणजे मग ते जास्त खुसखुशीत होतील. आणि इथं आपला कचोऱ्या झालेल्या आहेत आणि यातली एक kachori मी तुम्हाला अशी दाखवते. तर हे बघा, अगदी मस्त याला असे क्रॅक्स गेलेले आहेत. हे बघा, इकडे सुद्धा असे क्रॅक्स गेले की समजायचं kachori तयार झाली आणि एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि हे बघा, मस्त भरपूर सारण असलेली आपली ही मटार कचोरी तयार झाली. आणि तुम्ही आतमध्ये सुद्धा याच्या लेयर्स बघू शकता, छान खुसखुशीत kachori वरूनच समजते. तर kachori आता ही आपण खाऊ कशासोबत शकतो, तर मस्त अशी kachori फोडायची, त्याच्यावर चिंचेची चटणी घालायची, हिरवी चटणी आवडत असेल तर ती घाला, ती सुद्धा खूप छान लागते. किंवा तुम्ही अशीच फक्त आपण वडापाव कसा मिरचीसोबत खातो तसं तळलेल्या मिरचीसोबत खा, कशीही खा, जशी तुम्हाला आवडते तशी. तर तुम्ही पण ही कचोरीची रेसिपी नक्की करून बघा. इथं सांगितलेलं प्रमाण आणि टिप्स वापरा, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आलाच तर मला बिनधास्त कमेंट करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.